तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज परत एक गुड न्यूज आहे, परत एक आपल्याला चांगलं तगडं आउटस्टेशन भाडं आलेलं आहे. त्यासाठी आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत विदाउट स्किप करता नक्की पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करू.
थांबा, तिकडे आहे का जागा अजून? हा उचला. ते पण थांबा, जागा कमी आहे इकडं, मला उभं राहायला. एक टप्पा घ्या. थांबा थांबा, इकडं अडकलं. हा बस, जागा बघा ना इकडं. एक जिना घ्या. थांबा, आता कपाट सुटल, उचलू नका, मला मागं द्या पूर्ण. बसा का बॅग मोठी?
तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, गाडी लोडिंग केलेली आहे, घर सामान आहे, ठीक आहे. आणि आपल्याला ते सामान पुण्यामधनं वडगाव शेरीमधनं घेऊन जायचं आहे बार्शीला. बार्शीपासून पुढं 50 किलोमीटर एक गाव आहे, तिकडं आपल्याला घेऊन जायचं आहे. भाडं एकदम चांगलं तगडं आहे. तुम्हाला ब्लॉगच्या एंडिंगला सांगतो काय किती भाडं आहे, काय भाडं आहे, कसं घेतलं काय वगैरे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. लेबरसोबत काम घेतलेलं आहे, त्यामुळं विषयच येत नाही. विषय येत नाही म्हणजे विषय म्हणजे शेवटच असं काम आहे. तर चला आता पटापट लवकर लवकर पोचू. जोपर्यंत हे दैवत आपल्या पाठीशी आहेत ना, तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये कशाची कमी कधीच येणार नाही, कधीच येणार नाही. त्यामुळं जो महाराज आहेत आपल्या पाठीशी, त्यांचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी, त्यामुळं ना आपल्याला म्हणजे चांगलं दिवस बघायला भेटतं. म्हणजे माझ्या चेहऱ्यावरती जे आनंद आहे ना, मला कसं काम जेवढं असेल ना तेवढं मनाला इतकं भारी वाटतं ना, जेवढं काम असेल तेवढं चांगलं.
तर मित्रांनो, आता आपण ड्रॉप लोकेशनला पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता 10 वाजले करेक्ट. 290 किलोमीटर टोटल जर रनिंग झालं 290. येताना काय जास्त शूट केला नाही, कारण पटापटा यायचं होतं लवकर. आता विषय असा झाला आहे, क्रॉसिंग चालू आहे. हे मटेरियल जाणार आहे लातूरला, त्याचा किस्सा मी जाताना तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आता रात्रीचे 1 वाजलेत. आता आपण आहे बार्शीमध्ये. थोडंसं कटाळा आला आहे, झोप आल्यासारखं वाटायला लागलं आहे, म्हणून एक ठिकाणी थांबलो होतो पाठीमागं. तर रेड ब्लू घेतलं आहे, थोडंसं जरा एनर्जी येईल नाही का, तर झोप निघून जाईल. तर एवढं मारू आणि जाऊ पुढं हायवेला. सोलापूर हायवे आता आला आहे जवळ, बघू आता किती टाईम लागतो ते. तर मित्रांनो, आता जवळजवळ 4 वाजायला आलेत आणि आता आपण आलेलो आहे इथं काहीतरी कुरकुमच्या पुढे जो टोल नाका आहे ना, तिथंपर्यंत आलो आहे आपण. आणि आता नियोजन असं आहे की आता शरदच्या घरी जायचं आहे आपल्याला, खेडेगाव चौपल्याला. तिथं जाऊन थांबायचं आहे. तिथं जाऊन मस्तपैकी झोप काढू 2-3 तास, सकाळी उठू, शहरातला कापू मस्तपैकी काहीतरी. भावाला फोन केलाय, सांगितलंय भावा मस्तपैकी काहीतरी नाश्ता बिष्टा बनवू, कारण जेवण आज केलंच नाही. सकाळी जे थोडा भात खाल्ला होता त्याच्यावरच आहे, काही खाल्लंच नाही. नंतर रेड ब्लू आपण जे घेतलं ना, खरंच भारी, एक नंबर, म्हणजे जबरदस्त, शेवटच. रेड ब्लू जसं घेतलं ना तसं मित्रांनो झोपच नाही आली कंटिन्यू. तेव्हापासून मी ड्रायव्हिंग करतोय आता जवळजवळ. आता मी तुम्हाला मागच्या तुम्हाला टायमिंग सांगितलं असेल, आता माझ्या लक्षात नाही झालं किती टायमिंग सांगितलं होतं. तर तेव्हापासून ते आत्तापर्यंत मला झोप बिलकुलसुद्धा नाही आली. तुम्ही माझ्या डोळ्यावरती पण बघू शकाल, एकदम फ्रेश वाटतंय. आणि आत्ता मी टोल नाक्यावर याच्यासाठी थांबलोय कारण फास्टॅगचा रिचार्ज लो झाला होता, तो रिचार्ज केला आहे. आता इथे एक 10, 15, 20 मिनटं थांबतो, मग जातो. नाही तर कसं आहे, रिचार्ज केल्याच्या नंतर लो बॅलन्स असला आणि रिचार्ज केला आणि आपण पुढे गेलो तर फास्टॅग कटत नाही. परत इथं थांबायचं, टाइमपास करण्यापेक्षा आपलं इथंच थांबू 15-20 मिनटं, गाडी पण थोडी थंड होईल आणि मग पुढे निघू. तर चला, तर मित्रांनो तोपर्यंत आपली जितो बघा कशी बाळा दिसते रात्रीची, मस्तपैकी रात राणी असल्यासारखं वाटते ना मस्तपैकी लायटिंग वेडिंग. कमेंटमध्ये नक्की सांगा. गाड्या पण थांबलेल्या आहेत, लोक झोपलेत काय काय जण. तर मित्रांनो आता आपण सरच्या हॉटेलवरती आलेलो आहे. आता दुपारचे जवळजवळ 1 वाजलेलं आहे. मस्तपैकी तर कार्यक्रम चालू आहे आता सध्या. सकाळी मस्त शरदच्या घरी आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे केला आहे. आता थोडं बघू काय नियोजन पुढं काय होते काय नाही. चला तर मित्रांनो, आता दुपारचा टाईम झाले, जेवायचा टायमिंग आहे. शरद भावाने आपल्याला जेवायला घेऊन आलाय. तर मस्तपैकी शेव शेवभाजी, काय शेवहंडी, शेवहंडी इथली फेमस आहे. कुठलं हॉटेल आहे? जगदंब, केडगाव चौपल्यावरती खूप फेमस हॉटेल आहे जगदंब. जबरदस्त गर्दी असते, पाठ्यामध्ये बघू शकता, सगळं टेबल फुल. आता ऑर्डर केले जेवण, जेवण आले, जेवण करू आणि मग तुम्हाला मी सांगतो आता पुढचं नियोजन काय कसं काय ते. तर मित्रांनो, आपला हा नेक्स्ट डे शूट आहे आणि काल आपण शरदच्या घराकडनं आपण जेव्हा आपल्या घरी येत होतो त्यावेळेस एक गाडीसाठी इतकी जबरदस्त एक गोष्ट भेटलेली आहे ना, वस्तू भेटलेली आहे ना, बघून तुम्ही खुशच होताल, तब्येत खुश होऊन जाईल एवढी, म्हणजे एकदम तो असा काय सांगू तुम्हाला, तुम्हाला दाखवतोच ती अशी वस्तू आहे ना, शेवटच आहे, शेवट म्हणजे शेवटच रे. चला तुम्हाला दाखवतो, बघून घ्या. तर मित्रांनो, हे आपण बसवलेलं आहे गाडीला बंपर. असा बंपर आहे ना मित्रांनो मजबूत, की ह्याच्यावर तुम्ही उभा जरी राहिला ना तरी पण त्याला काय होणार नाही. कुत्रं का भुका लागले मध्ये मध्ये. <laughs> कसा आहे बंपर मित्रांनो, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त गाडीला मस्त लुक आलाय. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आता शरदकडनं मी घरी आलो इकडं ब्लॉगवाला आणि नेक्स्ट डे शूट करतोय, कारण खूप बिझी शेड्यूल झालं होतं, खूप धावपळ झाली होती, त्यामुळं म्हटलं थोडा जरा रेस्ट करावा. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आणि तुम्हाला सांगतो की ते आपण जे भाडं घेतलं होतं ते भाडं आपलं होतं घर शिफ्टिंगचं, ते आपल्याला पडलं 10,200 रुपयाला. लेबर सकट ते काम होतं. लेबर म्हणजे फक्त पिकअप लोकेशनला फक्त सामान आपल्याला भरायचं होतं, वरती तिसऱ्या मजल्यावरून खाली आणून गाडीत लोड करायचं होतं. त्यामुळे 10,200 रुपये आपण भाडं घेतलं. आणि आपला टोटल जाऊन येऊन खर्च तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्याला डिझेल लागलं आपल्याला सुरुवातीला आपण 750चं टाकलं, त्यानंतर ना 830चं टाकलं, त्यानंतर ना 500 रुपयाचं डिझेल टाकलं, म्हणजे 800 आणि 800 1600 2000 2100 रुपये डिझेलला गेले आणि 300 रुपये टोल गेला, म्हणजे 2500 रुपये आपला खर्च पकडून चाला, बाकी सगळं आपलं प्रॉफिट. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन ऑल ते सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो.